पप्पांनी काय केलं, पप्पा काय म्हटले, भले आपण आहे ना भीक मागून खाऊ म्हटले, पण देशाचं नाव मी माझ्या पोरांकडून म्हणले, पोरांनी केलं पाहिजे म्हणले हे. त्याच्यामुळे पप्पांनी काय केलं, जे आमचं ज्याच्यावर आमचं पोट भरतं ना नंदी बैल, ते नंदी बैल बी विकून टाकलं म्हटले.
आणि त्याच्यातनं बी आता एवढे हे माझ्यासाठी त्यांनी तेवढे आहे तेवढे पैसे बी आमच्या तिघांसाठी घालवलेले आहेत.
त्यामुळं
आता हे तर घर बी म्हणता येणार नाही, झोपडी बी म्हणता येणार नाही असं हे. म्हणजे फार हे आलं की हो.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट. हां.
मग ते एवढ्या ह्याच्यातनं मला हे सपोर्ट एवढा केला, मला सगळं हे केलं. आणि संदीप बाप्पा भोंडेचं विन मी फार हे करतो की त्यांनी मला एवढं दत्तक घेऊन एवढं काय असेल ते आता त्यांच्यामुळेच मी पुढे आहे. कारण की सहा सात वर्ष स्वतःच्या पैसे आणि हे करणं, आणि मी एकटाच नाही सर, असं असे ते संदीप बाप्पा भोंडे आहेत ना, जे गरीब पोरं आहेत का त्यांची खूप मदत करतात सर. असं सात आठ.
मुलं व्हायच्या आधी एक पिक्चर बघितलं होतं मी सर.
हां, हां.
अं, गदर पिक्चर बघितला होता एक आणि बादल पिक्चर.
बर. बर.
मग एकाचं नाव बादल ठेवलं मी
हां.
आणि एकाचं नाव सनी देओल. म्हणजे ते दोन भाऊ भाऊ आहेत ना, हे सुद्धा नाव ठेवले होते.
हां, हां, हां.
म्हणजे होती माझी गरीब परिस्थिती, पण म्हणजे म्हणजे जिद्द होती.
पण जिद्द होती.
माझं एक तरी मुलगा असं हिरो
हां, हां, हां.
करतो मी म्हणून माझी एवढी सुद्धा जिद्द होती, पण माझी परिस्थिती गरिबी सर.
पण झालं ना, पूर्ण झालं ना.
झालंय सर. म्हणजे माझे तिन्ही मुलांना माझे सगळे सनीसारखेच करतात कुस्ते.
हां, हां.
म्हणजे माझं आमचं रक्तच म्हणजे हा कुस्ती आहे.
कुस्ती आहे. Yes, yes. ते ऍक्च्युली कसं होतं प्रेक्षक, हां बोला.
मग आता तर जिद्द पूर्ण म्हणजे पूर्ण माझी इच्छा तर पूर्ण झा पूर्ण झालं सर, पण एक ऑलिम्पिकचे जिद्द राहिले आता.
ऑलिम्पिकची जिद्द राहिली.
हा.
येस, सनीच्या वडिलांनी ऑलिम्पिक राहिले असं सांगितलंय.
पन्नास शंभर एक पोरं असेल त्यांच्या समध्यात गडी बारीक पण खेळाया गुलाब, एकदम चांगला खेळणारा, तेजबाज खेळणारा.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आपण आज सांगितला डाव की दुसऱ्या दिवशी तो डाव मारलाच पाहिजे. म्हणजे आमचे जुने डाव आपण मारले, ढाक मार मारणार, छडी मार मारणार, एकिरे पटकाट काढणार. यांना तरी समजून सांगायचं, पण त्याला नव्हतं सांगायचं. नुसतं सांगितलं की तो करीत होता. मग असं करता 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 तीन वर्ष राहिला.
हम्म.
तीन वर्षांनी तो मला बी तगडा पडला, मी जरा कमजोर झालो.
बापरे, तीन वर्षात?
सांगतो हा, तीन वर्षात तो मला तगडा पडला.
हा हा.
मग तो तगडा पडल्याच्या नंतर काय केलं, मी त्याच्या वडिलांना बोलवून घेतलं.
हा हा.
त्याच्या वडिलांना बोलवून घेतलं, म्हणलं आपण आप्पा आप्पा भोंडवे त्यांच्या तालमीत पाठवू, जनता राजा.
हम्म. हम्म. प्रेक्षको नमस्कार. मी अशा एका झोपडीत आहे. त्या झोपडीत एका हिऱ्याचा जन्म झाला. भारताला सुवर्ण पदक मिळवून देणारा सनी वयाच्या सतराव्या वर्षी एशियन युथ कुस्ती स्पर्धेमध्ये बहरीन इथे झालेल्या स्पर्धेत त्यांना भारताला सुवर्ण पदक मिळवून दिलं. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत सनीचे बंधू आहेत आणि आई वडील आहेत.
तुम्ही हे सगळं परिसर हे बघा, हे कॅ- कॅमेरामॅन हे पण दाखवाय बघा, घर आहे, हे घर आहे त्यांचं, इथे सगळे राहतात. प्रचंड हालाकीच्या परिस्थितीमध्ये हे सगळे दिवस त्यांनी काढले आहेत. इकडे त्यांच्या वस्ताद बसलेत जे गाववाले, त्यांच्याकडे पण कॅमेरा करा. हे पूर्वी इथं ते अं, सनीला सुरुवातीचं ट्रेनिंग देत होते. या सगळ्या संदर्भात आपण त्यांच्या बंधूपासून सुरुवात करू. सनीच्या मुलाखतीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोच तुम्हाला. नमस्कार सर.
नमस्कार.
काय नाव म्हणलं आपलं?
माझं सूरज फुलमाळी.
बर, आता हे सगळ्या आर्थिक परिस्थितीमधून वाट काढत काढत पुढे जाणं हे काय बाब सामान्य नाही.
हा सर.
जरा सांगा ना, आर्थिक स्थिती कसं हे सगळं केलं तुम्ही?
सर, मा माझ्या आईवडिलांचं आहे ना म्हणजे लय स्वप्न होतं की आम्ही तिघं बी आहे ना, तिघं बी म्हणजे तालमीत जाऊन असं प्रॅक्टिस करून महाराष्ट्र केसरी. माझ्या पप्पांची इच्छा होती तिघांपैकी आहे ना कोणीतरी महाराष्ट्र केसरी व्हावं असं. तर माझ्या पप्पांनी काय केलं, तिघांना बी तालमीत पाठवलं. म्हणजे आज परिस्थिती नसली तरी बी आहे ना तिघांना बी तालमीत पाठवलं. मग आम्ही आहे ना राहिलो, आता भाऊ मी तिघं बी राहिलो तालमीत. तर एवढे पैसे द्यायला पैसे नव्हते. तर पप्पा काय म्हटले की मी तिघांना भराय म्हटले एवढे तर पैसे नाहीत माझ्याकडं. तर त्यांनी आता आम्ही आहे ना इथं गावात तालीम आहे, तर आम्ही इथं गावातच मग तालमीत येऊन येऊन आहे ना इथंच प्रॅक्टिस करायचो. मग पप्पांनी काय केलं असं म्हणजे जे खिशातले पैसे होते ते खर्च करून आहे ना सनीला टाकलं वर्षभर तालमीत. मग नंतर ते बी पैसे कमी पडले सर. मग काय केलं पप्पांनी, दुसऱ्यांकडून कर्ज घेतलं नाही का. तर दु असं कर्ज घेऊन वर्ष दीड वर्ष आहे ना त्या सनीला तालमीत पाठवलं. मग पाठवलं तर सगळे मग परत अशी परिस्थिती आली ना सर दोन तीन वर्षांनी की परत भरायला पैसे नव्हते.
हम्म.
तर जे नंदी बैल आहे ना आमचं, जे आम्ही ज्याचं ज्याच्यावर पोट भरतो ना आम्ही व्यवसाय आहे ना, तर पप्पांनी काय केलं, पप्पा काय म्हटले, भले आपण आहे ना भीक मागून खाऊ म्हटले, पण देशाचं नाव मी माझ्या पोरांकडून म्हणले पोरांनी केलं पाहिजे म्हणले हे. त्याच्यामुळे पप्पांनी काय केलं, जे आमचं ज्याच्यावर आमचं पोट भरतं ना नंदी बैल, ते नंदी बैल बी विकून टाकलं म्हटले. मग मी पप्पाला म्हणलो, पप्पा मग ते नंदी बैल विकल्यावर म्हटलं मग आपण काय खाणार काय हे करणार. पप्पा म्हटले मी आपण भीक मागून खाऊ पण देशाचं नाव करू, भारत देशाचं म्हटलं. मग ते विकून आहे ना आम्ही सनीला तालमीत टाकलं माझ्या पप्पानी. मग तिथून पुढे आहे ना आप्पा काय म्हटले की हा सनी आहे ना चांगला खेळतोय, चांगला खेळतोय म्हणून आ- अर्धे पैसे घ्यायचे सनीचे. मग अर्धे पप्पा आहे ना मग इकडून तिकडून गोळा करून सनीला पैसे द्यायचे. मग दो दोन एक वर्षाने ना, वर्ष दोन वर्षाने आप्पाला सनीचा खेळ आवडला. मग आप्पा काय म्हटले, मग मी आहे ना सनीला दत्तक घेतो म्हटले, संदीप आप्पा भोंडवे.
हा, माहीत व्हावं म्हणून. हा.
हा, ते पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आहेत. तर त्यांनी आप्पांनी सनीला मग दत्तक घेतलं.
ओके.
हा.
मग आता दत्तक घेतल्यामुळे खर्च झाला, पण तुम्ही मग सगळे तुमची तालीम थांबली असेल खर्चाच्या ह्याच्यामुळे, तर ते कसं?
हा सर, आता आमची तालीम थांबलीच आता. आता एका म्हणजे बारक्या भावाला भरायलाच पैसे नाही नव्हते पप्पाकडे. ते आप्पांनी दत्तक घेतल्यामुळं तो तालमीत राहिलाय, नाही तर तो बी आमच्यासारखाच आता घरीच तालीम करून काहीतरी काम करून घरीच राहिला असता.
तुम्ही आता मग उदरनिर्वाहात तुम्ही काय काम करता?
सर आता आम्ही शाळेत जातोय सर. आता गावात जी तालीम आहे ना तिथं प्रॅक्टिस करतो.
हां.
आमचे वस्ताद आहेत सदाभाऊ राखपसरे, हे शिकवतात, अजून बी आम्हाला शिकवतात ते.
हां, हां. त्यांचंही कौतुक आहे या निमित्ताने.
हा, तर आम्ही आता इथं गावातच जातो तालमीत. आणि शाळा बिळा चालू आहे सर. आणि मम्मी पप्पा आपलं.
ग्रे- का- काय शिकताय तुम्ही सध्या?
सर माझी बारावी झाली, दोघा भावांची बारावी शाळा झाली.
ओके.
हा सर.
आणि आता हा सनी दहावीला आहे.
हा, आता तो दहावीला आहे.
बर बर. मला एक सांगा ना, काय वाटतंय भावानं एवढं मोठं यश मिळवलंय आणि लहान असून सुद्धा, भाऊ म्हणून काय वाटतंय?
सर मला एवढा आनंद होतोय ना की माझ्या आईबापांनी माझ्या पप्पांनी एवढे कष्ट घेतल्यात. तर माझे पप्पा काय म्हणायचे, मग आपण भीक मागून खाऊ पण देशाचं नाव करू नाही का.
हां.
तर ते माझ्या भावाने आज करून दाखवलेलं आहे.
तुम्ही इमोशनल होता जरा, डोळ्यात पाणी येतं.
हा सर. मग एवढे आईबापांनी एवढे कष्ट घेतले, त्याचं चीज केलं भावाने.
हां, हां.
हा, आता वस्तादाचं अख्ख्या भारत अख्ख्या भारताचं आमच्या सगळे जेवढे आमचे आहे ना, आमच्या गावाचं सगळं हे त्यांनी देशात नाव केलं.
खूप कौतुकाची गोष्ट आहे. अं, हे बंधू झाले.
हा सर.
आता सनीची, सनी काय वाटतं तुला, पुन्हा एकदा सांग जरा या सगळ्याबद्दल.
सर आता भावाने तर सांगितलं ते सगळं, म्हणजे मी त्यांचं किती हे केलं, मला म्हणजे खूप भारी वाटतंय की आपल्या आईबापासाठी मी एवढं केलं त्यांना. मला म्हणजे आपलं आता ते रस्त्यावर माल म्हणजे विकायला जातात, बेंटकचे माल जत्रा बित्रात असतात आणि जास्तीत जास्त किती महिन्याला ते दहा ते बारा हजार रुपये ते बी रात्रभर महिनाभर तेवढं कमवत.
हां, हां. मी समजू शकतो ते संघर्ष काय असतोय.
हो हो तेवढं बरं धान त्याच्यातनं बी आता एवढं हे माझ्यासाठी त्यांनी तेवढे आहे तेवढे पैसे बी आमच्या तिघांसाठी घालवलेले आहेत.
हां. त्यामुळं
आता हे तर घर बी म्हणता येणार नाही, झोपडी बी म्हणता येणार नाही, असं हे म्हणजे फार हे आलं की हो.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. हां.
मग ते एवढ्या ह्याच्यातनं मला हे सपोर्ट एवढा केला, मला सगळं हे केलं आणि संदीप बाप्पा भोंडेचं विन मी फार हे करतो की त्यांनी मला एवढं दत्तक घेऊन एवढं काय असेल ते आता त्यांच्यामुळेच मी पुढे आहे सर. कारण की सहा सात वर्ष स्वतःच्या पैसे आणि हे करणं, आणि मी एकटाच नाही सर, असं असे ते संदीप बाप्पा बोंडे आहेत ना, जे गरीब पोरं आहेत का त्यांची खूप मदत करतात सर. असं सात आठ जण पोरं आहेत अजून फार म्हणजे माझ्यासारखीच परिस्थिती आहे त्यांची बी, त्यांना फार मदत करतात की असं तर सगळं म्हणजे त्यांना दत्तक घेतलं. आणि ती पोरं बी सर सगळी चांगले आहेत, जे सगळे म्हणजे सगळ्यांचं नॅशनलला इंटरनॅशनल झालेले, सगळे चांगले पोरं आहेत सर. आपण सगळ्यांना दत्तक घेतलेले आणि सगळ्या आपांचं सगळ्यात मोठं तर ह्याच्यात आपांचा हात आहे, आईबापाचं तर आहेच सर, सगळ्यात मोठा आपांचा हात आहे. त्याने जर मला दत्तक घेतलं नसतं, माझं एवढं लक्ष दिलं नसतं, तर माझं हे मेडल तर नसतं सर, आणि मी इथं घरी काहीतरी आता काम करत असतो.
ही खूप मोठी गोष्ट आहे, असं कौतुकास्पद गुरु भेटले पाहिजेत. अ, सनीच्या आई पण आपल्यासोबत आहेत. काय वाटतं तुम्हाला, लेकाने एवढं मोठं यश मिळवलंय, आपल्या पोटी इतका एक हिरा आलेला आहे, काय वाटतंय, कसं वाटतंय?
फार अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी, म्हणजे त्यांच्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे सर.
हां. हां, हां.
कारण की एवढं मोठं मेडल त्यांनी देशासाठी, आमचं स्वप्न होतं की त्यांनी काहीतरी करावं, पण त्यांनी ते करून दाखवलं.
मग हे तर एक झालं, पण एक खरी एक आर्थिक स्थिती, गरिबी ह्या सगळ्यामधून वाट काढत काढत तुम्ही हा सगळा प्रवास केला.
त्याच्यासाठी
तिन्ही मुलांना, हां.
कष्ट खूप केले, कष्ट खूप केले सर आम्ही.
सांगा ना तुमच्या कष्टाबद्दल.
कष्ट म्हणजे आम्ही ना पहिलं म्हणजे असं गावाकडं हेच आ- म्हणजे शेतातलं बितातलं काम करायचो, ते म्हणजे आमचं पूर्ण हे होत नव्हतं.
हां. हां, हां.
तिथून म्हणजे आमच्याकडं ते बैल बिल असायचं ना पहिलं, सासऱ्यांचं होतं माझे, म्हणजे सासऱ्यांचं होतं. मग ते तिथं ते बैल घेऊन म्हणजे असं गावोगावी तिकडं पण हिंडायचे ते.
हा
मग त्याच्यावर भागत नव्हतं, तिथून आम्ही इकडं पुण्यात आलो.
हा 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 हा
पुण्यात आलो तर यांच्या तालमीसाठी त्याने ते आमच्याकडे होता बैल, तर ते पण विकून टाकलं त्याने. नंतर मग आम्ही असं रोडच्या कडेला बसून आहे ना माल बिल विकतो असं, म्हणजे खटलेरी हे ते असं माल विकतो आम्ही.
हा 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 हा
ते फेरीवर विकतात आणि मी असं रोडच्या कडेला बसून माल विकते.
हा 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 हा
त्याच्यावरच जे भेटेल ते आता हे मुलांनाच घालतो. ते सनी लहानपणापासूनच चांगला खेळायचा, म्हणजे हे त्याचे वडील पण प्रॅक्टिस घ्यायचे इथं. म्हणजे वावरात बिवरात अशी थोडीफार जागा असली का ते असं म्हणजे खांदून बिंदून ते अशी लढती वगैरे पोरं सकाळी थोडंफार रनिंग येते.
हा हा
मग नंतर गावात तालीम होती, म्हणजे ते गावकऱ्यांची आहे, त्याच्यात तिथं मग हे सदाभाऊ राखपसरे होते. मग ते त्यांना असं शिकवायचे डाव बिव. वर्ष दीड वर्ष होते इथं.
हा
नंतर मग ते ते आप्पापाशी आप्पापाशी गेले. मग पाच सहा वर्षापासून तिकडंच आहे.
तिकडं.
हो हो.
या निमित्तानं तुमचं पण खूप कौतुक आहे प्रेक्षक. आईवडिलांचं खूप योगदान असते या सगळ्या गोष्टीमध्ये. सनीचे वडील पण आहेत आपल्यासोबत. वडील तर ते स्वतः कुस्ती खेळायचे आणि त्यांची दोन पिढ्यांपासून तीन पिढ्यांपासून परंपरा आहे सगळी कुस्तीची. त्यांच्या काय भावना आहेत हे आपण या निमित्ताने जाणून घेऊया.
हम्म, साहेब मी नंदेवाला आहे तिरमली. माझं गाव मूळ गाव पाटसरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड आहे. अं, सर मग आम्ही आम्हाला कुस्तीचा लय नाद पहिल्यापासून सर, सुरुवातीपासून.
सुरुवातीपासून. हा हा
माझे आजे पहिले पंजे वडील म्हणजे आमचे सगळ्यांनाच लय नाद, चुलते फिलते आम्हाला पहिल्यापासून नाद, लय नाद.
कुस्ती खेळायचे. हा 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 ते तुमच्या रक्तात आहे सगळं.
मग हां, मग मी गावाकडं असे तिकडं काही तालीम नाही गावाकडं, आणि आपल्या आईपत पण नाही तालमीत पाठवायची.
हा हा
मग मी सकाळी उठायचो मुलांना,
हा
मग त्यांना रनिंग बिरिंग कुस्ती बिस्ती त्यांना शिकायचो.
हा
असं करायचो मी म्हणजे लहानपणी
ओके.
छोटे. मग तिथून पुढं तिकडं काय धंदा एवढा खेडेगावात काही नसतंय.
पैशाचा आर्थिक उदरनिर्वाह होत नाही, बरोबर.
हां हां तिथून पुढं आम्ही इकडं आलो.
पुण्याला यायचं कसं तुमच्या डोक्यात आलं इकडं?
हम्म, सर आता काय काय आमचे लोक येतात सिटीमध्ये, म्हणजे पोट भरायला इकडं थोडं धंदा पाणी करायला.
हा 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 तर त्यांच्या सांगते म्हणजे माहितीनं.
हा असंच मग त्यांच्या माहितीने आम्ही आलो इकडं.
हा हा हा
इकडं आल्यावर मला कुस्तीचे फार नाद. मला आस असं की माझे तिन्ही मुलं मोठे पैलवान करायचे, मला असं वाटायचं. माझी परिस्थिती आहे गरीब, पण मला असं वाटायचं, जिद्द होती मला.
जिद्द होती.
एक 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 सो- एक एक तरी मुलगा मी असं महाराष्ट्र केसरी करणार म्हणजे असं वाटायचं मला.
आता झाला मुलगा, काय वाटतंय? हा हा
मग तिथनं पुढं सर हे असंच मग दहा दहा पंधरा वर्ष झाले पुण्यात आलेलं.
हा
मग इथं पण मी इथं आखाडे करायचो वावरानी असे बरेच दिवस. मग यांना रनिंग लढत शिकायचो. त्याच्यानंतर मग तरी आमच्या लोकांना सर मी सगळं कष्ट केलं ना, आम्हाला दहा बारा हजार रुपये महिन्याला भेटतात ना. एवढं कष्ट मी मुलांनाच घातलं, म्हणजे मी घरचं घराचं नाही बघितलं काय नाही असं.
आहे त्या परिस्थितीत राहून मुलं तयार केली.
हा, मुलं तयार केले असे म्हणजे आमचे नातेवाईक म्हणजे आमचे जवळचे मला असं सुद्धा म्हणायचं सगळ्यांनी थोडंफार घरकुल बिरकुल हे बांधलंय आणि याला कुस्तीचं येड लागलंय म्हणायचे.
हा हा हम्म.
म्हणजे
हा हा
म्हणजे सगळं सगळं मुलांना खर्च करतो, आज तुला पाहिलं किती याला काय भेटणार हे.
तिकडेच खर्च करतोय. आता काय म्हणतात ते सगळे?
आता सगळं म्हणजे <laughs>
<laughs> आता काय वाटतं त्या सगळ्यांना?
वाटतंय ना सर आता म्हणजे सगळे आले ना सर, सारखेच सारखेच.
काय आले की नाही गावाकडून कॉल वगैरे आले काय? काय म्हणले तिकडचे लोकप्रतिनिधी वगैरे, राजकीय नेते वगैरे?
हम्म, सार सारखेच सारखेच असं म्हणतात काय आ ना असं कुठंच नाही झालं म्हणतात.
भूतो न भविष्य काय होतं, काय झालं?
म्हणजे एवढं मोठं म्हणजे एवढाले मंत्री, एवढाले मोठे मोठे लोक तुमच्या घरी येऊन जायला लागले असं म्हणजे कामालाच वाटायला लागले आमचे लोक, म्हणजे चर्चेत चालले आमचे लोक सगळे सर.
हा हा हा.
हो, म्हणजे आपण स- आम्हाला बी कमाल, आम्हाला म्हणजे एवढे वाटते ना सर. आम्ही दारोदारी म्हणजे नंदी बैल घेऊन म्हणजे एक तर असेच भिकच म्हणजे भिकच म्हणायची, म्हणजे दारोदारी नंदी बैल घेऊन मागून भाकरी पीठ काही तेल मिरची पहिले द्यायचे ना. मग ते सुद्धा नंदी बैल इकलं सर. मी पुण्या म्हणजे इकडं यायचंय मला त्यावेळेस ते नंदी बैल म्हणजे यांच्यामुळंच इकडं मेन म्हणजे मुलांमुळं.
ही खूप कौतुकास्पद गोष्ट आहे.
हा
आणि हा बोला, अजून बोला.
मग सर हे सुद्धा जिद्द होती माझी. मी एक अ, मुलं व्हायच्या आधी एक पिक्चर बघितलं होतं मी सर.
हा हा
अ, गदर पिक्चर बघितला होता एक आणि बादल पिक्चर.
बर बर.
मग एकाचं नाव बादल ठेवलं मी
हा
आणि एकाचं नाव सनी देओल. म्हणजे ते दोन भाऊ भाऊ आहेत ना, हे सुद्धा नाव ठेवले होते.
हा हा हा
म्हणजे होती माझी गरीब परिस्थिती पण म्हणजे म्हणजे जिद्द होती.
पण जिद्द होती.
माझं एक तरी मुलगा असं हिरो
हा हा हा
करतो मी म्हणून माझी एवढी सुद्धा जिद्द होती, पण माझी परिस्थिती गरिबी सर.
पण झालं ना, पूर्ण झालं ना.
झालंय सर. म्हणजे माझे तिन्ही मुलांना माझे सगळे सनीसारखेच करतात कुस्ते.
हा हा
म्हणजे माझं आमचं रक्तच म्हणजे हा कुस्ती आहे.
कुस्ती आहे. येस येस ते ऍक्च्युली कसं होतं प्रेक्षक, हा बोला.
हा मग आता तर जिद्द पूर्ण म्हणजे पूर्ण माझी इच्छा तर पूर्ण झा पूर्ण झालं सर, पण एक ऑलिम्पिकचे जिद्द राहिले आता.
ऑलिम्पिकची जिद्द राहिली.
हा.
येस, सनीच्या वडिलांनी ऑलिम्पिक राहिले असं सांगितलंय, म्हणजे सनीवर मोठी जबाबदारी या निमित्तानं. त्यांचे वस्तादही समोर बसलेले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू. प्रेक्षक हो, तुमच्या कधी लक्षात आलं होतं की याच्यामध्ये ही चुणूक आहे आणि त्याला आपण सहकार्य केलं पाहिजे?
हा ते आता बरेच दिवस माझ्याबरोबर खेळत होता.
बर.
खेळता खेळता लक्षात आलं मला. त्याच्यात लक्षात आल्यामुळं त्याच्याबरोबर आम्ही ते मी तालमीत स्वतः लंगोट मारून फिरत होतो. हे दोघं भाऊ होते माझ्याबरोबर शिकाय.
हम्म. हम्म, हम्म.
पण हा सनी एक नंबरचा चलाक खेळणारा.
चला. हा, चुणूक होती.
त्यो हा त्यो जरा आमच्या समध्या पन्नास शंभर एक पोर असेल त्यांच्या समध्यात गडी बारीक पण खेळाया गुलाब, एकदम चांगला खेळणारा, तेजबाज खेळणारा.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आपण आज सांगितला डाव की दुसऱ्या दिवशी तो डाव मारलाच पाहिजे. म्हणजे आमचे जुने डाव आपण मारले, ढाक मार मारणार, छडी मार मारणार, एकिरे पटकाट काढणार. यांना तरी समजून सांगायचं, पण त्याला नव्हतं सांगायचं. नुसतं सांगितलं की तो करीत होता. मग असं करता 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 तीन वर्ष राहिला.
हम्म.
तीन वर्षांनी तो मला बी तगडा पडला. मी जरा कमजोर झालो सांगतो.
बापरे, तीन वर्षात?
हा, तीन वर्षात तो मला तगडा पडला.
हा हा.
मग तो तगडा पडल्याच्या नंतर काय केलं, मी त्याच्या वडिलांना बोलवून घेतलं.
हा हा.
त्याच्या वडिलांना बोलवून घेतलं, म्हणलं आपण आप्पा आप्पा भोंडवे त्यांच्या तालमीत पाठवू, जनता राजा.
हम्म. हम्म, हम्म.
मग आम्ही दोघ जण घेऊन तिथं गेलो.
बर.
आता जनता राजाचे पैलवान ते आम्ही एक एकवटच खेळलेले होते. मग त्यांना सांगितलं, पैलवान असा असा मुलगा आहे, याला घ्या आणि ह्यो तयार होईल आणि ह्यो तुमच्याकडे नक्की होईल.
एक मुलगा तयार आहे होतो.
मग त्या आप्पांनी त्याला दोन दोन तीन महिने सांभाळला. दोन तीन महिन्यात तो चमकला.
हा.
असा चमकला की आप्पाच्या खूप नजरेत आला. मग आप्पांनी त्याला दत्तक घेतलं. दत्त हा समजा खाणं पिणं, मग समजा व्यायाम बेम कोच बीच समजा आप्पांनी लक्ष टाकलं.
खाण्यापिण्याचं
मग त्याने आप्पांनी लक्ष टाकता टाकता मग तो नंतर अशा पडदा चालू झाल्याच्या नंतर आप्पांनी त्याला फार बाहेर पाठवलं. मग आज ह्या आज बाहेर पाठवल्यामुळे ते गोल्ड मेडल त्यांनी हा, पण आम्हाला खूप आनंद झाला.
मिळालं. हा हा.
आम्ही वस्ताद, आम्ही मास्तर, आम्ही कोच असल्यामुळं आम्हाला खूप त्याचा अभिमान वाटला.
अभिमान आहे, खूप कौतुकाची गोष्ट.
हा, लय मोठं करत करतो गोष्ट बी झाली. आणि आमच्या तालमीचं, आमच्या लोहगाव रायबा तालीम त्याच्यात तर मोठं नाव कमवलं. आणि हा आम्हाला वस्ताद होते रंगनाथ भोलू मोचे, म्हणजे आमचे वस्ताद.
नाव कमव. हम्म.
त्याच्या खाली दुसरा एक एकनाथ गेनू खांदवे, हे दोन वस्ताद होते. ते आम्हाला त्यांनी जे शिकवलं तेच मी आपल्या ह्या मुलांना शिकवलं. आणि त्या दोघा तिघाच्या या नोतराखाली हा एवढा मोठा पैलवान झाला.
तयार झाला.
हो.
प्रेक्षक हो, मी तुम्हाला पाठीमाग थोडंसं घर दाखवतो. एक लक्षात घ्या, अशी अनुभवी माणसं असतात ना, म्हणून तरी मुलं वयाच्या सतराव्या वर्षी तयार होतात. कॅमेरामॅन थोडं या, हे बघा एक घर, ही सगळी परिस्थिती पाहताय तुम्ही. ते खरं सोनं ना गाववाड्यात असतं, दगडगोट्यात असतं, ते आज पुन्हा एकदा सिद्ध झाले. बघा ना ही सगळी परिस्थिती. याच मातीत एकेकाळी सनीनं सराव केला असला, आता हे पावसामुळे गवत उगवलं इकडे. हे बघा इकडची सगळी परिस्थिती. आता परवा कोथरूडचे आमदार आणि मंत्री चंद्रकांत दादा पाटील आल्यामुळे थोडी जरा साफसफाई झाली, नाहीतर इकडे येण्याची पण परिस्थिती फार नव्हती. लक्षात घ्या, बऱ्याचदा काय होतं, लोकांना सत्काराचा फोटो दिसतो, पण सत्काराचा फोटो होण्यासाठी त्या खेळाडूनं त्याचं दैनंदिन शेड्यूल, त्याची दिनचर्या खूप प्रभावीपणे केलेली असते. खूप कौतुकास्पद गोष्ट आहे, लक्षात घ्या. अशा परिस्थितीमध्ये राहतात. बघा ना, कॅमेरामन थोडंसं इकडे करा. खरं तर समाजातल्या वेगवेगळ्या दानशूर मंडळींनी एकत्र येऊन डोनेशन हेल्प केली पाहिजे. समाजामध्ये खूप दानशूर मंडळी आहेत. सनीचं भविष्य खूप उज्ज्वल आहे आणि भारताचं नाव याच्यापेक्षाही तो मोठं नक्की करेल, हा विश्वास त्याच्या चेहऱ्याकडे आणि त्याच्या सगळ्या देहबोलीतून लक्षात येतोय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक आणि इन्स्टाला पाहत असाल तर The Highwayच्या दोन्ही पेजला फॉलो करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबला पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.